या ठिकाणी येथील 33 कोटी देवी देवतांना आळवून त्यांना नमन सादर करण्यात येणार आहे आणि त्यानंतर शिवलीलेवर आधारित एक कथा आपणासमोर सादर करण्यात येणार आहे. कथा अशी आहे, ज्या भगवान परशुरामांनी समुद्र तीरावरती बाण छेदून ही स्वर्गाहून सुंदर कोकण भूमी निर्माण केली, असे भगवान परशुराम आपले आद्य आराध्य दैवत श्री शंभो महादेवांची भेट घेण्यासाठी जात असतात आणि ही भेट घेण्यासाठी जात असताना पार्वतीपुत्र गणेश हा त्यांचा मार्ग रोखतो, त्यांना प्रवेश नाकारतो. हे पाहून भगवान परशुराम क्रोधित होतात आणि त्या दोघांमध्ये घनघोर युद्ध होऊन त्या युद्धाचे परिणाम हे काय होतात आणि आपल्या लाडक्या गणरायाला कोणत्या नवीन वराची प्राप्ती होते, हे मी गणाच्या माध्यमातून दृश्य रूपाने आपणासमोर सादर करणार आहोत. लक्ष असू द्या.
बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.
गावदेवी
माते की जय.
वाघजाई माते की
जय.
पहिले नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
पहिले नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
पहिले नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
पहिले नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
पहिले नमन माझे नमन गणरायाला रे.
पहिले नमन गणरायाला, माझे नमन गणरायाला रे.
पहिले नमन गणरायाला, माझे नमन गणरायाला रे.
पहिले नमन गणरायाला, माझे नमन गणरायाला रे.
दुसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
दुसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
दुसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
दुसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन.
बोलो कोणाला रे.
दुसरे नमन धरणी मातेला, माझे नमन धरणी मातेला रे.
दुसरे नमन धरणी मातेला, माझे नमन धरणी मातेला रे.
दुसरे नमन धरणी मातेला, माझे नमन धरणी मातेला रे.
दुसरे नमन धरणी मातेला, माझे नमन धरणी मातेला रे.
तिसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
तिसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
तिसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
तिसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
तिसरे नमन तिन्ही दलाला, माझे नमन तिन्ही दलाला रे.
तिसरे नमन तिन्ही थराला, माझे नमन तिन्ही थराला रे.
तिसरे नमन तिन्ही दलाला, माझे नमन तिन्ही दलाला रे.
तिसरे नमन तिन्ही थराला, माझे नमन तिन्ही थराला रे.
अव चौथे माझे नमन,
अहो चौथे माझे नमन,
अव चौथे माझे नमन,
अहो चौथे माझे नमन.
चौथे वंदू नमन माझे, नमन माझे, वंदू या चवती चांदाला.
चौथे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या चवती चांदाला.
चौथे वंदू नमन माझे, नमन माझे, वंदू या चवती चांदाला.
चौथे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या चवती चांदाला.
अव पाचवे माझे नमन,
अहो पाचवे माझे नमन,
अव पाचवे माझे नमन,
अहो पाचवे माझे नमन.
पाचवे वंदू नमन माझे, नमन माझे, वंदू या पाची पांडवांना.
पाचवे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या पाची पांडवांना.
पाचवे वंदो नमन माझे, नमन माझे, पाची पांडवांना.
पाचवे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदोया पाची पांडवांना.
अव सहावे माझे नमन.
अव सहावे माझे नमन.
अव सहावे माझे नमन.
अव सहावे माझे नमन.
सहावे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदोया परशुरामाला.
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 रेणुका माते.